नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती मुरूम या ठिकाणी आवक आठशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर अठ्ठावीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण छत्तीसशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील मुरूम व उमरगा या बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले सात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.